iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
निकृष्ट बोगस रस्त्याच्या तक्रारीचा विचारला जाब, अधिकारी निरुत्तर, गावकरी आंदोलनावर ठाम. मोहीपाडा ते वेहिलोली या 82 लाखाच्या रस्त्यासंदर्भात निकृष्ट रस्त्याच्याबद्दल फोटो व्हिडिओ सहित तक्रार सादर केल्यानंतरही संबंधित प्रशासनाची कोणतीही उपाययोजना न झाल्याने आज गावकऱ्यांनी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता चेतन चंद्रकांत महाला यांची भेट घेत जाब विचारला असता कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार देत उडवा उडवीची उत्तरे दिली. कारवाईची कोणतीही उपाययोजना न करता बिल दादा केलेले नाही असे सांगत प्रशासकीय कारवाईबद्दल निराशा केली. परिणामी संबंधित प्रशासनाव्यतिरिक्त कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जीप, तहसीलदार, गटविकास अधिकारी, स्थानिक आमदार, खासदार व उपमुख्यमंत्र्यांना तक्रारीची प्रत दिलेली असून येथे 8 दिवसात कंत्राटदारावर योग्य ती कारवाई न झाल्यास मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिलेला आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी उत्तम बांगर, शहापूर ज्युनियर रिपोर्टरची रिपोर्ट.
आज आपण इथे एक पंचायत समिती कार्यालयामध्ये आलेलो आहोत. आपण सतत जे पाठपुरावा घेत आलेलो आहेत रस्त्याचा वेलोली संदर्भात, आपण आलेलो आता मालाराव सर.